Nagpur जिल्ह्यात प्रथमच कांद्याची महाबँक स्थापन केली असून आजच या प्रकल्पाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी ज्येष्ठ अणुशास्त्रज्ञ डॉक्टर अनिल काकोडकर हे यासाठी मदत करत आहेत.
न्यूक्लिअर तंत्रज्ञानाचा वापर करून कांदा इरॅडिशनचा हा पथदर्शी प्रकल्प यंदा उत्पादकांच्या समस्येवर कायमस्वरूपी उपाय ठरेल असा विश्वास व्यक्त करत समृद्धी महामार्गालगत 13 कृषी समृद्धी केंद्राच्या उभारणीचे काम सुरू असल्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधानसभेत सांगितले आहे. तत्पूर्वी राज्यातील अणुऊर्जा आधारित कांदा महाबँक, कांदा प्रक्रिया आणि साठवणुकीबाबत मुख्यमंत्री शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली विधानभवनातील मंत्रिमंडळ सभागृहात बैठक संपन्न झाली. या बैठकीस उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, मदत आणि पुनर्वसन मंत्री अनिल पाटील, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, वनमंत्री सुधीर मुनगंटीवार, राज्य उत्पादन शुल्क मंत्री शंभूराज देसाई, ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, सार्वजनिक बांधकाम मंत्री दादाजी भुसे, मुख्य सचिव मनोज सौनिक यांच्यासह प्रशासनातील वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. साठवण क्षमतेच्या अनुभवामुळे कांदा आणि इतर पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. त्यामुळे मुख्यमंत्री शिंदे म्हणाले की अणुऊर्जा आधारित कांदा महाबँक, कांदा प्रक्रिया आणि साठवणुकीमुळे पिकाची नासाडी होणार नाही. हा प्रकल्प राज्यासाठी महत्त्वाचा आहे. या प्रकल्पामुळे कांदा पिकाचे उत्पादन वाढेल आणि शेतकऱ्यांच्या पिकास चांगला भाव मिळेल. तसेच शेतकऱ्यांच्या दृष्टीने देखील हा प्रकल्प महत्त्वाचा असणार आहे. यावेळी अणुशास्त्रज्ञ डॉक्टर अनिल काकोडकर यांनी अणुऊर्जा आधारित कांदा महाबँक, कांदा प्रक्रिया आणि साठवणुकीसाठी सहकार्य करून पुढाकार घेतला, त्याबद्दल त्यांचे आणि त्यांच्या सहकाऱ्यांचे शासनाकडून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आभार मानले. NTV news Marathi, Nagpur.